बऱ्याच वेळेला आपल्या घरचा दरवाजा चुकीच्या ठिकाणी असतो, तो दरवाजा आपण बदलू शकत नाही किंवा अपार्टमेंट सारख्या ठिकाणी आपल्याला बदलण्याचा ऑप्शन असत नाही. अशा वेळेला आपण काय करू शकतो, तर त्या दरवाजाच्या बाहेर कीर्तिमुख लावावं. कीर्तिमुख म्हणजे काय, तर कीर्तिमुखाला शंकराचं वरदान आहे की ते ज्या ठिकाणी लावलेलं असेल तिथली नकारात्मक ऊर्जा ते खाऊन टाकेल. याकरता म्हणून पूर्वीच्या काळी आपल्याकडे जी घरं राजवाडे बांधले जायचे त्याच्यामध्ये पहिल्यांदा कीर्तिमुख लावलं जायचं आणि मगच गृहप्रवेश व वास्तुशांत केली जायची. कारण वर्षानुवर्ष बंद असलेल्या किंवा वर्षानुवर्ष नकारात्मक स्थितीमध्ये राहिलेल्या दरवाजावरती अनाकलनीय नकारात्मक ऊर्जा स्थिर झालेली असते, ती कीर्तिमुखामुळे निघून जाते. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या छोट्या टिप्स ऐकण्याकरता व आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याकरता फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.